बन आमदारांना मिळव पेट्रोल पंप, बन बन आमदारांना मिळव पेट्रोल पंप. तर चार आमदार आणि आठ पेट्रोल पंप आहेत त्यांचे. भोये पेट्रोलियम, नंतर Ahire petroleum, Chaure petroleum, Gavit petroleum. Petroleum आहे हे हा धंदा आहे. इंडिया आघाडीमध्ये असतानाही साक्री विधानसभा मतदारसंघामध्ये सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षानं आपला उमेदवार उभा केलेला आहे आणि महाविकास आघाडीबरोबर मैत्रीपूर्ण लढत या मतदारसंघामध्ये होत आहे. याचं कारण अनेक जण विचारतात, त्याचं कारण स्पष्टपणे आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळेस विसरवाडी या ठिकाणी के सी पाडवी साहेब, शिरीषदादा नाईक आणि दिलीप नाईक यांनी येऊन सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाशी लेखी करार केला होता की लोकसभा निवडणुकीत ॲडव्होकेट गोवाल पाडवींना पाठिंबा द्या आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकीसाठी साक्री विधानसभा मतदारसंघ आम्ही तुमच्यासाठी सोडू. असाच करार आमदार कुणाल बाबा पाटील आणि कॉम्रेड सुभाषदादा काकुस्ते यांच्या उपस्थितीमध्ये धुळ्यात झाला आणि त्याच्यामध्ये डॉक्टर शोभाताई बच्छाव त्यावेळच्या उमेदवार आणि नंतरच्या खासदार त्यांनी आणि श्याम श्याम सनेर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष यांनी करार केला आणि त्यांनी सांगितलं की साक्री विधानसभा मतदारसंघ आम्ही तुमच्यासाठी सोडू, आत्ता मात्र लोकसभेला आम्हाला मदत करा. लोकसभा निवडणुकीमध्ये एकोणीस सभा सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाने धुळे लोकसभा मतदारसंघात घेतल्या आणि तेवीस सभा या ना नंदुरबार लोकसभा मतदारसंघात घेतल्या. साक्रीमधून पंचावन्न हजाराचं लीड मिळालं गोवाल पाडवींना आणि नवापूरमधनं त्रेसष्ट हजाराचं लीड मिळालं. शिरीष नाईक मतमोजणी केंद्रातून बाहेर येता येतात म्हणाले की फोन करून त्यांनी मला सांगितलं की लाल बावट्यामुळे त्रेसष्ट हजाराचं मतदान लीड मिळालेलं आहे आणि के सी पाडवी सुद्धा स्वतःच्या मुलाला चार हजारापेक्षा जास्तचं लीड स्वतःच्या मतदारसंघात देऊ शकले नाहीत. ही वस्तुस्थिती असताना काँग्रेसने मात्र नंतर नानाभाऊ पटोलेंनी मान्य केलं होतं. शरद पवार साहेबांना आम्ही दिल्लीमध्ये भेटलो, त्या ठिकाणी आर टी गावित, मी सागर गावित, आम्ही सगळ्यांनी त्यांच्यासमोर हा प्रस्ताव मांडल्यानंतर बागलान मतदारसंघ तुम्हाला सोडता येणार नाही पण साक्रीमध्ये तुमचा क्लेम होऊ शकतो हे पवार साहेबांनी सांगितलं, बाळा बाळासाहेब थोरात साहेबांनी सांगितलं, सगळ्यांनी मान्य केलं. पण ऐन वेळेस विधानसभा निवडणुकीच्या उमेदवारांच्या घोषणेच्या वेळेस मात्र त्यांनी सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाला ही जागा सोडण्यास नकार दिला. लेखी करार करून काँग्रेस पक्षानं विश्वासघात केलेला आहे. फॅसिझमच्या विरोधामध्ये, जातीयवादाच्या विरोधात लढण्यासाठी भाजपमधनं उमेदवार आयात करण्याचं कारस्थान त्यांनी केलं, पण बरोबर असणाऱ्या सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाला मात्र एक जागा सोडण्यास सुद्धा नकार दिला. हीच वस्तुस्थिती सर्व डाव्या पक्षांच्या बाबतीत झाली. अठरा जागा सोडतो असं सांगून सुद्धा नंतर पाचच जागा केवळ सोडल्या, म्हणून तेहतीस जागांवर आज संध्याकाळी तेहतीस जागांवर ते उमेदवार उभे आहेत डाव्या पक्षांचे. आणि त्यामुळे महाविकास आघाडीनं जे धोका धोकाधडी केलेली आहे, धोका दिलेला आहे, संपूर्ण विश्वासघात केलेला आहे डाव्या आणि पुरोगामी पक्षांचा, त्याच्याबद्दल महाविकास आघाडीला जाब द्यावा लागेल. आणि साक्री विधानसभा मतदारसंघात त्यांनी कुणाला तिकीट दिलंय महाविकास आघाडीने? काँग्रेसने. काँग्रेसने दोन हजार एकोणीस मध्ये ज्यांनी काँग्रेस पक्षाशी गद्दारी केली आणि भाजपशी गद्दारी करणाऱ्या मंजुळाताईंबरोबर एकजूट केली, त्यांच्या म्हणजे बापूसाहेब चौरेंच्या मुलाला तिकीट दिलं. ज्यांनी पक्षाशी गद्दारी केलेली होती त्यांना त्यांच्या मुलाला बक्षीस दिले. गद्दारीबद्दल शिक्षा व्हायला पाहिजे होती. आणि बापूसाहेब चौरे स्वतः सांगत होते की चार वर्षापर्यंत की माझ्यामुळे मंजुळाताई आमदार झाल्या म्हणून, आणि आत्ता आत्ता म्हणायला लागले नाही ते मी पाप केलं. पाप केलं तर त्याच्याबद्दल शिक्षा व्हायला पाहिजे. तुम्ही स्वतःच्या मुलासाठी चूक मागता, बक्षीस मागतात आमदारकीचं, ही कोणती परिस्थिती आहे? आणि म्हणून आमचं सरळ आणि स्पष्ट मत आहे की या तालुक्यामध्ये हे जो धंदा सुरू झालेला आहे, बन आमदारां मिळव पेट्रोल पंप, बन बन आमदारां मिळव पेट्रोल पंप, तर चार आमदार आणि आठ पेट्रोल पंप आहेत त्यांचे. भोये पेट्रोलियम, नंतर Ahire petroleum, Chaure petroleum, Gavit petroleum, petroleum आहे हे हा धंदा आहे. हे आमच्याशी सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाशी यांनी गद्दारी केली, यांनी विश्वासघात केला, ते जनतेशी विश्वासघात निश्चितपणे करतील. त्यामुळे कोणीही त्यांच्यावर विश्वास ठेवण्याचं काही कारण नाही. काँग्रेस पक्षानं सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाबरोबर साक्री विधानसभा मतदारसंघ सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाला सोडण्याचा लेखी करार करूनही तो न पाळल्यामुळे, सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाचा विश्वासघात केल्यामुळे सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षानं शेतकरी कामगार पक्षाच्या चिन्हावरती, शिट्टी या चिन्हावरती बागलान, साक्री आणि नवापूर या तीन ठिकाणी उमेदवार उभे केलेले आहेत. बागलानमध्ये संजय भिका निकम, साक्रीमध्ये कॉम्रेड यशवंत माळचे आणि नवापूरमध्ये कॉम्रेड रणजित गावित हे तीन उमेदवार दिलेले आहेत. साक्री विधानसभा मतदारसंघाच्या कॉम्रेड यशवंत माळचे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. त्यांच्या शिट्टी चिन्हासमोरील बटन दाबून आपण त्यांना विधानसभेत पाठवा असं आवाहन या निमित्तानं आम्ही करतो. सत्य की जय हो, लाल सलाम.